हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchimamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना सकाळी सकाळी आज चहा घेत होतो तेव्हाच एक पार्सलवाला आला आणि हे पार्सल जे आहे ते आम्ही रिसीव केलं. तर हे होतं मोबाईलचं. वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर येणार, कारण आम्ही आदल्याच दिवशी तो जो मोबाईल आहे तो ऑर्डर केला होता. आणि याचं कसं आहे, त्याच्यावर लिहूनच होतं बघा प्रायोरिटी म्हणून. तर मोबाईलच्या बाबतीत जर असेल तर लवकरच येते. आज ऑर्डर केला आणि दुसऱ्याच दिवसात तो जो मोबाईल आहे तो आपल्यापर्यंत पोहोचतो. तर खूप छान सर्व्हिस आहे आणि मी पहिल्यांदाच ऑनलाईन घेतला, याच्या आधी कधीच ऑनलाईन घेतलेला नाही. आता बघू तसं काय कसं निघते तर. आणि पोकोचा आहे, जास्त हायफाय मोबाईल नाही आहे. 12-13 हजारापर्यंत याची रेंज होती, म्हणजे 19 हजाराचा होता, 12-13मध्ये पडला. आणि तो मोबाईल यांच्यासाठी होता, कारण माझा मोबाईल तो आहे तो विवोचा आहे, तो तुम्हाला मी मागे शेअर केला होता. तर त्यानंतर ना आम्ही संध्याकाळी निघालेलो होतो ग्लॉसरी आणायला, कारण महिन्याची सुरुवात आहे आणि मग ग्लॉसरी आणायला जाताना आज पहिल्यांदाच मी पूर्ण पट्टी, पेज वह्या, इंग्लिश त्याची तयारी केली त्याच्या अक्षरामध्ये. तर गडबडीतच आपण बाहेर जायचं असलं की खूप गडबड होते, त्याच्यामुळे मी ते काही शेअर केली नाही. पण त्यांनी छान लिहिलं होतं, म्हणजे ते जे काही लिहिलं होतं ते आपल्याला समजत होतं. नेक्स्ट टाईम त्यालाच लिहायला लावेल, प्रॉपर लिहायला लावेल आणि तुम्हाला नक्कीच शेअर करणार. तुम्हीसुद्धा तुमच्या मुलाला त्यानिमित्ताने लिहायला लावा. म्हणजे कसं असते ना, त्यांना आपण ते ते वस्तू पाहिजे असं म्हणून लिहायला लावलं की एक ते बिझीसुद्धा होऊ शकते त्याच्यामध्ये आणि त्यांना ते लिहिण्याचा सरावसुद्धा येतात. तर फटाक्यांच्या वेळेस त्यांनी लिहिलं होतं दिवाळीत लास्ट टाईम, त्याच्यामुळं मला आयडिया आली, मग त्यांनी ते लिहून घेतलं. त्यानंतर आम्ही इथे पोहोचल्यावर ना इथे शॉर्ट व्हिडिओ मी बनवलेला होता, त्याच्यामुळे इथे क्रॉप केलेला आहे. तर इथे पोहोचल्यावर सगळ्यात जास्त मी टाईम जो आहे तो इथे घालवला, कारण इथे बाय वन गेट वन सगळं सामान होतं, तेही मुलांच्या स्कूलच्या बाबतीत. त्यामुळे मी तिथे चेक करत होती, कारण ज्या वस्तू सतत सतत लागते ना आपल्याला त्या पाहून ठेवलेल्या बऱ्या राहते. त्यानंतर आम्ही मोमोज वगैरे खाल्ले, घरी आलो आणि मग दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला डायरेक्ट मिळत आहे, कारण बाहेर गेलं म्हटल्यावर 10 10:30 वाजून जाते आणि मग तेवढं काही शक्यच नव्हतं शूट वगैरे करणं आणि व्हिडिओ खूप छोटा झाला असता, 1 ते 2 मिनटाचा तो व्हिडिओ झाला होता. म्हणून म्हटलं चला दुसऱ्या दिवशीची क्लिप याच्यामध्येच तुम्हाला दाखवून शेअर करावी. तर इथे मी बनवायला घेतलेले आहे पालकचे भजे. त्याच्यामध्ये बेसन टाकून छान त्याला हे मिक्स करून घेतलं, जेणेकरून बेसनाचा अंदाज आपल्याला समजेल. त्याच्यामध्येच कांदा टाकलेला आहे आणि जे आपले मसाले असते घरगुती, हळद, तिखट, थोडंसं हलकंसं तिखट टाकलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये मिरची मी भरपूर टाकले. त्यानंतरनं याच्यामध्ये ओवा आणि तीळ हे मी कंपल्सरी टाकतेच, पराठे असो किंवा मग भजे वगैरे कुठलंही हे जे बेसनाचं पदार्थ आहे ना त्याच्यामध्ये मी हे कंपल्सरीच टाकते, तीळ आणि ओवा. त्याने टेस्ट तर छान होतेच, पण पचायलासुद्धा चांगलं जाते. त्यानंतर ना थोडंसं बेसन मी आणखीन त्याच्यात ॲड केलं. आणि ना भजे करताना कधी पण त्याला जेवढं फेटलं ना तेवढे ते भजे जे आहे आतमधून असे फ्लफी होतात आणि फ्राय जास्त केले तर ते तर क्रिस्पी तर होताच, कडक होतेच, पण जेवढं आपण फिरवलं ना तेवढं ते छान असं त्याचं जे काही आहे ओरिजिनल जसं आपण विकतचे खातो तसे ते बनतात. आता ही नवीन कढई आहे त्याच्यामुळे ना याच कढईत मला जास्त करावंसं वाटत आहे. आणि न सांगते नेक्स्ट टाईम मी नूडल्स वगैरे बनवले तर ती काळी पडली तर तुमच्याकडे काही सोल्युशन असेल तर नक्की सांगा, कारण का बरं काळी पडली मला माहिती नाही. आपण आता त्याला छान पितांबरीने वगैरे घासून बघेल, निघालं तर चांगलंच आहे, पण थोडंफार ना ते काळी पडली, म्हणजे नवीन एवढी लवकर काळी पडायला नको पाहिजे होती, पण ते पडलेली आहे. बघते आता त्याला घासून एकदम जोर लावून लावून त्याला स्वच्छ छान करावीच लागेल. तर इथे जे भजे आहे ना ते मस्त असे गरमागरम तयार आहे आणि कोवळी कोवळी पालक असली ना की भज्यांची टेस्ट जी आहे ते खूप छान लागते. जास्त जरड पालक जर असली तर ते भज्यांचा टेस्ट जो आहे ना तो पूर्ण वेगळाच लागतो, कारण पालकला टेस्ट जी आहे स्वतःची त्याची ती थोडीशी मातक्यान असते, म्हणजे मातीसारखी अशी टेस्ट असते, त्यामुळे कोवळीच घ्यायची पालक भजी करताना. तर हा जो भात आहे ना तो इतका टेस्टी झाला होता, हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून मी केलेला होता. नेक्स्ट टाईम जेव्हा बनवेल ना तेव्हा तुम्हाला नक्की शेअर करेल. तर आजचा हा जो मेनू आहे ना तो होता मसाले भात कढी, म्हणजे वाटाणे भात कढी आणि पालकचे भजे एवढंच. कारण भजे वगैरे केलं की ते गरम गरम खाण्यामध्ये जाते आणि मग जास्त जेवण काही धकत नाही, त्यामुळे थोडासा भात आणि कढी असं लाईट वेट थोडंसं केलेलं आहे. त्यानंतर ना आम्ही चौघांनी मिळून मस्त असं एन्जॉय केलं. आणि बघा मिरची टाकली की हे असे नुकसान होते माझं, आपण खायचं ना पटापट तर या मुलांना मिरच्या शोधून शोधून द्यावं लागते. आता ते सुद्धा रिदूला चारत आहे, त्याच्यामुळे हे काम मी करत होते, कारण दोघांनाही चारणं खूप कठीण होते. आणि स्मितूचं असं आहे की त्याला ते भजेच खायचे होते, भात खा म्हटलं ते पण नाही, भजेच खायचे होते, त्याच्यामुळे ना मी त्याला मिरची जे आहे ते काढून देत होती. पण असो, एकसोबत खाणंही होते आणि बसून गप्पा गोष्टी ह्या ज्या गोष्टी आहे ना त्या बऱ्याच, हा जो टाईम आहे ना तो खरंच खूप चांगला वाटते. ज्या दिवशी हे घरी नाही राहत ना त्या दिवशी अजूनच वेगळं वाटते. म्हणजे जेवणामध्ये ना अर्धं जेवण कमीच असं धकते असं होते मला तरी, कारण मुलांना चारता चारता कितीही आपण वेळ त्याच्यामध्ये घालवला तरी पण तेवढं जेवण धकत नाही जेवढं आपण सोबत मिळून सगळेजणं मिळून जेवढे जेवण करतो तेवढं. तर इथे ना सगळं जेवण वगैरे झालेलं होतं आणि त्याच्यानंतर किचन जी आहे ती इतकी अस्ताव्यस्त आहे की तुम्हाला असं वाटेल की ताई किती दिवस झाले तू किचन क्लीनच नाही केली असं वाटेल तुम्हाला. पण आता घेते, इतकीही म्हणजे हे नव्हती ती, पण जे सामान आहे ना ते तिथल्या तिथे तिथल्या तिथे असं ठेवून होतं. आणि लास्ट टाईम एका ताईने मला कमेंटसुद्धा केली होती की ताई ते मशीनवर ना औषधींच्या बॉटल्स तू ठेवत नको जाऊ, काहीतरी ते होते म्हणून. तर नाहीच ठेवत, पण कधी कधी असं होते की आपलं काहीही सामान असलं की आपण लगेच ते फ्रीजवर आणून ठेवतो. तसंच आजसुद्धा ते फ्रीजवरच होत्या, कारण रिधूला डबल सर्दी वगैरे झाली त्याच्यामुळे त्याला दवाखान्यात वगैरे नेणं चालूच होतं, त्यामुळे औषधी ज्या आहेत त्या दिल्या. तर इथे सगळ्यात आधी मी भांड्यांचं टोपलं खाली करून घेतलं आणि आता हे जे अन्न जे वाचलेलं आहे ते सुद्धा छोट्या भांड्यांमध्ये ट्रान्सफर करून त्याला फ्रीजमध्ये टाकून देते, जेणेकरून ओटा जो आहे तो रिकामा होतो पूर्णपणे. आणि ना जेव्हा मला भांडे घासायचे असते तेव्हाच मी मोठ्या भांड्यातलं छोट्या भांड्यांमध्ये ट्रान्सफर करते. सकाळचं असं असते की 12 वाजता आम्ही जेवतो, 12-12:30च्या दरम्यान. कधी कधी जास्त वेळ पण होऊन जातो, कधी लवकर पण होते. असा सकाळचा टायमिंग जो आहे ना तो फिक्स नाही आहे, पण रात्रीचा टायमिंग जो आहे तो फिक्स आहे, 8 ते 9च्या दरम्यान होऊनच जाते. तर सकाळचं जेवण कसं असते, स्मितू परत दुपारी येऊन जेवतो, रिधूचं तर आमच्यासोबतच होते कारण तो आता घरीच राहतो, त्याच्यामुळे 12च्या पर्यंत त्याचं जेवण होऊन जाते रिधूचं आणि स्मितू 2:30ला जेवतो. त्यामुळे भांडे याच्यातले त्याच्यात करण्यापेक्षा मी डायरेक्ट 2:30च्या नंतरच ते भांडे रिकामे करते किंवा मग 5 वाजता भांडे जे आहे ना ते जेव्हा भांडे घासायचं असते तेव्हाच मग खाली करते. पण रात्रीचं तसं नाही, रात्रीचं मी काढूनच ठेवते, फ्रीजला ठेवावं लागते रात्रभरासाठी, त्याच्यामुळे रात्रीचं रात्रीच खाली करते, घासूनसुद्धा घेत आहे. कारण आता आपल्या इकडे आहे नळ आतमधल्या साईडला, पहिले नव्हते आणि हे घरी नसले की बाहेर तेवढं नाही होत. आणि आता बघा इतकी थंडी वाटत आहे की पाण्याला हातसुद्धा लावूशा वाटत नाही, त्याच्यामुळे ना हे बरं पडते मला आतमधल्या आतमध्ये उभ्या उभ्या भांडेसुद्धा होऊन जाते. आणि एवढा मोठा पसारा पाहून असं वाटतं की नाही ठेवलेला बरा, पटकन घासून मोकळं झालेलं बरं. कारण आज जर हा पसारा इथेच ठेवला रात्रभरासाठी तर उद्या सकाळी उठून याच्यापेक्षा डबलनी भांडे निघते. आणि गडबडीत कसं आहे की जे भांडे घासण्यामध्ये असते ना तेच भांडे जाणून बुजून तिथेच राहते घासण्या खरकट्या भांड्यांमध्ये, आणि तेच भांडे आपल्याला पाहिजे राहते. त्याच्यामुळे जेव्हाचं तेव्हा केलेलं कधीही चांगलं. आता किती थंडी जरी पडत असेल ना तरी पण मी तर रात्रीच घासून ठेवत आहे आणि त्याच्यामुळे खरंच चांगलं वाटते, कॉक्रोच नाही होत आणि जे काही दुर्गंधी वगैरे येते खरकट्या अन्नाची तीसुद्धा नाही होत.
तर तेवढं होतपर्यंत तर ठेवत नाहीच मी. जरी कधी असं वाटलं की नाही आता खूप वेळ झाला आहे, 11-12 वाजून गेले, तर त्यावेळेस ना खरकटं पाणी वगैरे सगळं भांडे स्वच्छ करून असं एकात एक टाकून ते शिताळं पाणी खरकटं पाणी बाहेरच्या साईडला फेकून देते आणि तेव्हा मग ते भांडे ठेवून देते. कारण 12 वाजता जर कधी होत असेल, जसं आता बाहेर गेलं शॉपिंगसाठी वगैरे किंवा काही आणायसाठी, तेव्हा वाजतेच जास्त करून. आणि आम्हाला जायचा टायमिंग जो आहे तो 7 नंतरचा आहे, कारण आमच्याकडे संध्याकाळी नळ येते आणि मार्केटमध्ये जर आपण 4 वाजता गेलं, 3 वाजता गेलं की मुलांच्या झोपा नाही, कारण स्मितू शाळेतून आल्यावर तो जेवत नाही लवकर, असे बरेच काही प्रश्न असते. त्याच्यामुळे ना जसं आता आम्हाला सवय झालेली आहे रात्रीचीच जायची 7 नंतर, दिवाबत्ती वगैरे झाल्यावर 10-15 मिनटं घर चालू ठेवायचं आणि नंतर मग जायचं. तर 10 तरी वाजतेच मग तिकडून यायला, आणि तिकडून आल्यावर 10 वाजले की ते रात्रीचे 11 जेवण खावण करतपर्यंत होते. मग तेव्हा तशा वेळेस मी भांडे जे आहेत ते शिल्लक ठेवून देते सकाळी घासायसाठी, पण त्यावेळेस पूर्ण शीतळ पाणी काढून ते बाहेरच्या साईडला टाकून देते. तर इथे ना सगळं क्लिनिंग केलं आणि सगळ्यात जास्त महत्त्वाची क्लिनिंग जी आहे ती ही, म्हणजे आपण ओटा जरी वरवर पुसून घेतला तरी पण हा जो भाग आहे ना तो कधीच असा ठेवायचा नाही की ठीक आहे आता भांडे घासलेले आहे, ओटा पुसलेला आहे, पण याच्यामध्ये आपण असंच ठेवून देऊ, तसं अजिबात करू नका ताईंनो. मी तर नाहीच करत म्हणूनच तुम्हाला सांगत आहे, कारण असं जर ठेवलं ना की इतके कॉक्रोच होते आणि जे काही शिताळं वगैरे आहे ते जमा राहते, तर त्याच्यामुळे खूप जास्त प्रमाणात किडे वगैरे बारीक चुरीक असे तयार होते. तर सगळ्यात बेस्ट सोल्युशन आहे की ते ड्रेनेक्सचं एक लिक्विड पावडर येते, 10-15 रुपयाचं पॅकेट येते ते 10 रुपयाचं, ते तुम्ही टाकत चला. आता मी आणलेलं आहे, जेव्हा टाकेल तेव्हा तुम्हाला दाखवेल. किंवा घरगुती उपायसुद्धा आहे एक, की सोडा टाकायचा खाण्याचा, चिमूटभर 2-1 चम्मच अर्धा चम्मच आपल्या याच्यानुसार टाकला तरी पण तो छान क्लीन होऊन जातो सिंक आपला, जे नळी आहे ना मेन त्याच्या बिलकुल याच्यावर टाकायचं छिद्रावर. तर जेव्हा मी टाकेल तेव्हा शेअर करेल. तर इथे ना बघा ही जी आतमधल्या साईडला मी अशी जाळी लावलेली आहे ना बेसिनच्या छिद्रामध्ये, तर त्या जाळीचा इतका फायदा आहे की बघा पाणी अडल्यासारखं तुम्हाला दिसत आहे ना, तसंच त्याच्यामध्ये इतके सारे भाताचे शीतं वगैरे जमा झालेले आहे. आणि हेच काय होते नंतर लिकेज होते, हां सॉरी ब्लॉक होते आणि मग पाणी वगैरे जाण्यासाठी प्रॉब्लेम होते नंतर. म्हणून आधीच ही काळजी घेतलेली बरी आहे. आणि बघा किती छान जो आहे ना तो सिंक मी चमकवलेला आहे. आणि या गोष्टी जसे आपण भांडे घासतो ना, जसं बाहेरचं स्वच्छ करतो खराट्याने, तसंच मग इथल्या इथे आपल्याला स्वच्छ करायला पाहिजे. कारण जरी आपल्याला वाटत असेल की ते स्वच्छ आहे, पण ते स्वच्छ नसते. एक जो स्क्रब आहे ना तो तिथेही लावलेला तेवढा गरजेचा. तर आता सगळं ओटा वगैरे चकाचक झालं, फ्रीजपर्यंत ओके आहे सगळं. आणि चष्म्याची जागा माझी फ्रीजवर आहे, कारण इकडे तिकडे कुठेही ठेवलं तरी पण जे चष्मा आहे ना तो माझा तुटण्याचे चान्सेस जास्त आहे, कारण मुलं जे आहे ना ते आमच्या घरी जास्तच मस्त्याखोर आहे, असे शांत नाही आहे. त्यांना काही नवीन वस्तू दिसली की लगेच डोळ्याला लावून पाहिली इथपर्यंत शहाणपण आहे त्यांच्यामध्ये. पण असो, आता इथे ना हा जो व्लॉग आहे तो तुम्हाला बघायला मिळत आहे शनिवारचा. तर आता शुक्रवारी तर माझं सगळं ग्लॉसरी आणण्यामध्येच दिवस गेला. गुरुवारची पूजा झाल्यावर शुक्रवारी सगळं वॉश करून मी असं ठेवून दिलेलं होतं आणि शुक्रवारचा दिवस तो ग्लॉसरी आणण्यामध्ये गेला. त्याच्यामुळे आता शनिवारी मी काय करत आहे की हे सगळं इकट्ठा करून एका टोपलीमध्ये ठेवत आहे, कारण ते दिसायला इतकं वेगळं दिसत आहे की खूप असं वाटत आहे की पसारा असल्यासारखं. आणि ते किचनमध्ये आलं की डायरेक्ट लक्ष आपल्याला देवघरावर जातेच, त्याच्यामुळे ना मी असं उचलून छान ठेवत आहे. आणि खालच्या साईडला जो ड्रॉप आहे ना तो एकदम छोटा आहे, बिलकुल नाहीच्याच बरोबर आहे, त्याच्यामुळे मी त्याला ना पॅक करून ठेवलेला आहे. आणि हे कसं क्वार्टर जुनं आहे त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी ज्या आहे ना त्या लवकर खराब होते किंवा मग त्या लवकर लवकर क्लीन कराव्या लागते. त्याच्यामुळे ना खूप काळजीने, खूप असं म्हणजे एकदम आपल्याला निष्काळजीपणा कुठल्याच गोष्टीत जमत नाही, प्रत्येक गोष्टीकडे लक्ष ठेवावं लागते, नाहीतर त्या गोष्टी वेस्टेजेस होऊन जाते असं आहे. तर आता इथे जे काही घागर वगैरे आहे ती पण रिकामी झाली होती, तिला पण विसरून ठेवून दिली. आणि सगळ्यात शेवटी मी इथे लावून घेत आहे पोचा. रोज नाही लावत ताईंनो, खरं सांगते. आणि आज जे आहे ना भांडी जास्त होते, त्याच्यामुळे पाणी जे आहे ते इकडे तिकडे जास्त पडलेलं होतं आणि म्हणून काय केलं मी सरळ सरळ मॉप घेऊन आली, पुसून टाकलं. आता तुम्हाला वाटत असेल की एवढं झालं, आता हिचं झालं, संपलेलं असेल काम, आता ही बाय म्हणते, पण तसं नाही होत आहे नो. इतके कामं होते ना, आणि उद्या होता रविवार, तर त्याच्यामुळे काय केलं मी की आजच म्हटलं विचार केला. हे तर सगळे झोपले होते, तिघंही मस्त गाढ झोपलेले होते. मी भांडे घासायला बसली आणि मस्त पांघरून झोपी गेले आणि मग यांना अचानक जाग आला, तर हे आले बघायला की काय करताय म्हणून. तर मी इथे बघत बसलेली होती ग्लॉसरीचं. हे बोलले की उद्या संडे आहे, कर उद्या, कारण उद्याचा दिवस थोडंसं रिलॅक्स असते. पण मीच म्हटलं की नाही, मला आताच करायचं आहे, वाटल्यास तुम्ही त्या ट्रायपॉडच्या मोबाईलपेक्षा तुम्ही शूट घ्या पटपट, म्हणजे माझं थोडं लवकर तरी होते. कारण एक ब्लॉगरला माहीत आहे की ह्या गोष्टी दाखवण्यामध्ये इतका वेळ जातो ना, म्हणून बरं झालं की हे जर हे आले आणि थोडीशी हेल्प केली, त्यामुळे थोडंसं मी जास्त लवकर क्लोजअप तुम्हाला दाखवत आहे. तर आता लाडू बनवायचे आहे, तर त्याच्यासाठी ड्रायफ्रूट्स आणलेले आहे. थंडी आता चालू झाली परत, 8 दिवस तरी जवळजवळ एक हप्ता थंडीच नव्हती, अजिबातच नव्हती, म्हणजे स्वेटरची नाही ना कशाचीच गरज नव्हती. फुल स्पीडमध्ये फॅन लावावा लागत होता, इतकी गरमी व्हायची. पण आता थंडी जी आहे ना ती परत चालू झाली. आणि थंडीचं कसं मुलांना वगैरे जे लाडू आहे ते थोडेसे अंगाला लागतात, त्याच्यामुळे मी आता ते बनवणार आहे 1 ते 2 दिवसात. आता उद्या तर गुरुवार आहे, उद्याचा दिवस तर पूजेमध्येच जातो, पण त्याच्यानंतर शुक्रवारी वगैरे बघावं लागेल. तर इथे ना आता पटापट मी खाऊचा डब्बासुद्धा भरून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी ठेवत असते आणि व्यवस्थित राहते, पण इकडल्या तिकडे होत नाही. आणि खूप छान आहे की असा चौकोनी असल्यामुळे ना त्याच्यामध्ये सगळं जे आहे ते व्यवस्थित सिस्टमॅटिक बसते. त्यासोबत एक डबा जो आहे तो ड्रायफ्रूटचाच करून टाकला, त्याच्यामध्ये सगळे पॅकेट्स टाकले, कारण मी डब्यामध्ये भरत होती ना त्याला मुंग्या लागायच्या, त्यामुळे आता ते बंद केलं. आणि ग्लॉसरीचं पण साईडला काढून घेतलं, ते पण आता खोक्यामध्ये भरून घेते. तर जे भरताना हे बोलत होते की एवढूशा ह्याच्यात एवढं सारं सामान ठेवते कशी, पण आपल्यांना कला असते बरं, जे लेडीज असते ना त्यांना एक कला असते की ते कसं कसं आपण छान ठेवायचं, म्हणजे छोट्याशा जागेत आपण जास्त ऑर्गनाईज कसं करायचं ते आपल्यालाच माहिती असते, ते माणसांना तेवढं नाही समजत. तर इथे ना मी यावेळेस थोडेसे 2 व्हीलचे पॅकेट आणि एक सर्फ एक्सेल असं आणलं आहे, काहीतरी जुगाड करायचं म्हणून, कारण प्रत्येक गोष्ट ना थोडंसं वाचवून केलं की बरं पडते. सर्फ एक्सेलचं नुसतं सर्फ एक्सेल टाकलं की ते कपड्यांना जास्त होऊन जाते, कारण कितीही म्हटलं तरी आपल्याला स्वस्त असो की महाग असो, जेवढं कप सांगते ना तिथे मशीनमध्ये तेवढंच आपण टाकतो. त्यामुळे मी काय केलं की एक महागवाला आणि 2 स्वस्तेवाले असे पॅकेट आणले. आता ते हा जो पॅकेट आहे हेन्कोचा तो खाली झाल्यावर त्याच्यात एकत्र करणार तीनही पॅकेट 3 किलोचे, 3-3.5 किलोचे भरेल ते. तर त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवेल कसं करते ते. तर तुम्हीसुद्धा अशी पैशाची बचत करू शकता. तर इथे अशा पद्धतीने मी भरून ठेवलं आणि हे कप जे आहे ना ते मी गुरुवारच्या पूजेला वापरलेले होते, इतके छान आहे ना, दिवाळीच्याच वेळेस आणले. तर असं कपच असते, कपाच्या साईजचा गुल्लडसारखा, आणि त्याला जे ब्लॅक कलर आहे त्याला पूर्णपणे पेटवून घ्यायचं आणि नंतर तो ऊद जो आहे ना तो आतमधला इतकं छान चालते, त्याचा धूप खूप छान, म्हणजे गौरीवर आपण जो धूप वगैरे बाळवतो ना तसं बाळवण्यापेक्षा हे एक बेस्ट ऑप्शन आहे. 10 कप येते आणि एक महिन्याच्या पूजेसाठी तर आरामात आपण वापरू शकतो. आता 4 गुरुवार आहे, कधी कधी 5 वगैरे येते, तर एक महिन्यामध्ये आपण आरामात वापरू शकतो.
तर ना ताईंना आता बरोबर वाजलेले आहे 10:30. आज लवकर लवकर आटोपलं. TV नाही बघितली, कारण TV बघत बसलं की तेच मग 10ची माझी एक सिरियल आहे फेवरेट, दंगल TVवर, जी आराधनाची सिरियल आहे ना, सफल होगी तेरी आराधना, खूप छान वाटते मला. दुपारी डबलसुद्धा लागली ना तरी बघते मी, एवढी आवडते. एडिटिंग सोडून ती सिरियल बघत आहे. माहीत नाही काय आहे एक त्या सिरियलमध्ये, तर छान वाटते. एखादी असते आपल्याला कुठली आवडलं की तेच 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 चांगलं वाटते, त्याच्यामध्ये बघते. पण आज स्किप केली, म्हटलं जाऊ दे, मोबाईलमध्ये पण दिसून जाते. तर आता सगळं रात्रीचं किचन क्लिनिंग तर केलंच, त्याचबरोबर ना आज हेअर वॉश केले होते, त्यामुळे बघा असे शिंग येते. आता तेल लावायचा विचार होता, पण आजच धुतले, मग परत उद्या धुवावं लागेल आणि गुरुवारीसुद्धा धुवावंच लागते, म्हणून मग म्हटलं चला की आता तेल वगैरे नाही लावत, नाहीतर मी तेल लावणार होती आता छान. तर हे सगळं आता ठेवून देते, जास्त काही पसारा मी करत नाही. जे रवा वगैरे आहे ना तर तसाच पॅकेटच ठेवत असते. आणि दिवाळीलाच थोडंसं जास्त किराणा आणला होता, त्यामुळे आता थोडंसं कमीच कमी कशाचा नाही म्हटलं तरी तो पूर्ण 3700 रुपयाचा, म्हणजे जवळजवळ 4000च्या <laughs> जवळच किराणा बसला, कारण आम्ही एकाच दुकानातून सगळं आणलं. यात आता साबुदाणा, तांदूळ ह्या सगळ्या गोष्टी मी आधीच काढून घेतलेल्या होत्या, प्लस अजून एक दोन जे मुलांचे खाऊ वगैरे असते ते त्यांनी तेव्हाच खतम पण केले, त्यामुळे ते नाही दिसले. तर 3700 रुपयाचा किराणा झाला. 3000चा मी बजेट ठेवला होता, कारण बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ते मी बजेटनुसार करते. पण आता मुलं सोबत आहे आणि फॅमिली आपली मोठी वाढत वाढत चालली, त्यामुळे म्हणजे वाढत वाढत चालली म्हणजे दोनच लेकरं आहे, पण त्यांचं खाणं पिणं, त्यांच्या आवडी निवडी ह्या सगळ्या गोष्टी असते. मग त्यांना आपण प्रत्येक वेळेस नाही नाही म्हणतायत, कारण जे बघा आपल्याला नाही मिळालं ते त्यांना मिळालंच पाहिजे. त्यासाठी ना प्रत्येक गोष्टी आपण त्यांना नाही म्हणू नाही शकत, जे चांगलं आहे ते तर देण्याचा प्रयत्न करतोच. तर चला आजचा हा जो छोटासा व्लॉग आहे ना तो मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल. जर खरंच त्यांना तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना, तुम्ही कमेंट करता पण लाईक करत नाही, प्लीज लाईक करा. चला तर आता 10:30 वाजले, शुभरात्री सगळ्यांना. उद्याचं रविवार आहे त्यामुळे मी झटपट करून घेतलं, राहू दिलं तर पुन्हा उद्याचा जो दिवस आहे ना तो असाच जाते, म्हणून पटकन केलं. आता उद्या थोडंसं उशिरा उठलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तर चला गुड नाईट सगळ्यांना आणि भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. Bye bye.